ह्या वाडीत सहा घरांमध्ये सव्वाशे लोक.
सव्वाशे लोक.
हे बघा, आता हे रिकामी घरं दिसत आहेत. अनोळखी माणसांनी नाही घ्यायचं काय. मी त्यांना विचार पहिलं विचारलं तुमचं गाव कुठं आहे, घर, तर म्हणलं इथेच आहे. म्हणलं जरा बिस्किट, तर नको बाबा तुझं बिस्किट. तर मी परत पुढं गाडी घेतली धरणाची. आता या भागामध्ये शिवकालीन बरेच अवशेष आहेत, म्हणजे जे असे रानावनात कुठे लोकांना पण माहिती नाहीत की अशा ठिकाणी काही अवशेष पडलेले आहेत. आता बघा इथे आपल्या सह्याद्रीच्या डोंगर रांगांना अनेक लहान मोठी गावं अगदी घट्ट बिलगून बसलेली आहेत. आधुनिक जगापासून कित्येक कोस दूरवर निसर्गाच्या सोबतीने ही गावं आजही आपलं अस्तित्व टिकवून आहेत. सह्याद्रीमध्ये फिरताना आज माझा प्रवास येऊन थांबला होता तो अशाच एका अवघ्या सहा घरांच्या वाडीमध्ये. सह्याद्रीत जन्मलेल्या माझ्यासारख्यांना दऱ्याखोऱ्यांमध्ये वसलेली अशी गावं नेहमीच साद घालत असतात. या गावांपर्यंतचा प्रवास हा केवळ प्रवास नसतो, तर ती एक ओढ असते निसर्गाच्या प्रेमातून निर्माण झालेली. मग या ओढीतून या पायवाटा आपल्याला अशा खुणावू लागतात. सगळा कचरा जमा करून इथे घाटा बनवून टाकलाय. वाटेमध्ये जागोजागी अनेक गावं सोबतीला होती.
त्या ह्याला गेला इथं देवपाली.
देवपालीला.
हे कुठलं गाव आहे?
हा,
हे गाव
हा, हे लवी आहे, लवी लवी ते वाजे दोन वाजे घर येत्या सरळ मागं जायचं.
लवी आता वाजा लागाय वाडी येईन, त्याच्यावर मग ते समजा येईन.
काय लाव
असं घ्या तुम्हाला
जरा जरा
ते बा आमच्या आम्हाला काय
अकरा हजार.
राहू द्या, मी जे शाळेच्या पोरांसाठी घेऊन आलो होतो असं.
का. होय,
होय, असं
पाऊस कसा आहे इकडं?
पाऊस लई पडतोय ना.
पाऊस लय आव भरपूर हाय.
तुमचं गाव कुठलं?
गिसर
गिसरचं ना? ते मोबाईलला लागलं होतं तुमचं.
व्हिडिओ ना?
तुम्ही गुईनीला गेलता ना?
हो.
हा, मोबाईलला लागलं होतं.
तेव्हा बाया ते होय ना.
मी लई उशीर बघत होते मी मोबाईलला लागलेलं.
हा का?
गिसरचं म्हणून नाव सांगितलं. खुलशीत गेलता ना तुम्ही?
हा
खुलशीत त्या डोंगरा डोंगरात हिंडला, ते देव कोणचा बघाय गेलता.
फुलशीमध्ये ते राड बघायला गेलो होतो. ते ते देवराई आहे ना, राटजंग देवी आहे, देवी आतमध्ये कुठे.
हा हा, देवरा बघितलं मी मोबाईलला त्यांच्या त्या दिवशी.
हो का?
हम्म, म्हणून
चालेल.
हा, ते आपलं सरळ मग तर दोन फक्त रस्त सोडा, तिथं इसरा पाट्या लावल्या काय
हम्म. तुम्ही परवा काय नाही मोठ्या बा मोठ्या गाडीने गेलता पण तुम्ही परवा.
मोठी गाडी होती.
हा, ते गाडी बी मोबाईलला लावली ना म्हणून म्हणते.
होय ना ते तुम्ही
हां,
हा, नाही ते गिसरचं म्हणलं ना, ते त्या मोबाईल मध्ये आलं होतं.
वळखलं त्याचे. हा घेत
मी गिसरचं आहे. म्हाताऱ्यांना दोन म्हाताऱ्यांना विचारलं होतं त्यांनी.
होय ना.
हा हा, चला
चालेल, चला.
इतरा पुढं गेल्यावर इतरा कुणा नाही.
हो हो.
हा.
कुठलं गाव आहे मावशी?
हा,
गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे गाव?
बुतुंड.
बुथुंडे का खिळदेववाडी?
खिळदेवाडी तिकडे मोरे.
हो का? हे बुथुंड्यामध्ये येतं का?
आम्ही बुतुंडे.
लांब आहे का खूप?
ते गाव लांब आहे का?
हा नाही इथे का
लांब आहे का गाव ते? सहज असं चालू होतं, त्या गावातच चाललोय.
कोणी का जायचं कंच्या बुतून खिरडेवाडी खिरडेवाडी कोणी
खिळ खिळदेववाडी. कोण नाही, सहज असंच फिरत आलो होतो.
नाही फारेस्टवाले नाही ना.
फार दोन तासांच्या प्रवासानंतर रस्ता ज्या ठिकाणी संपतो त्या ठिकाणी मी येऊन पोहोचलो होतो. खिळदेवाडी अवघ्या सहा ते सात घरांची एक छोटीशी वाडी. एका घराच्या दारामधून एक मावशी डोकावताना दिसल्या. मावशी नमस्कार. सहज फिरत फिरत आलो होतो. कुठं भोरमध्ये येता का?
हा, bhor तालुका.
bhor तालुका. बाजारपेठ वगैरे कुठं तुम्हाला?
पुन्हा bhor.
velhe ला जाता का?
velhe त नाही जात आम्ही.
ते लांब पडतं का?
लांब नाही, जवळ आहे शॉर्टकटमध्ये, पण नाहीच जात आपली, एका मार्गी जातो.
एस टी वगैरे?
हं?
एस टी
गाड्या बारक्या आहे अशा, एस टीन जातात.
एस टी कुठली?
बुतुंडा एस टी.
बुतुंड एस टी इथून जाते का?
इथून नाही, त्याच मार्गी आता आलो ना पाट्यावर ना.
मग त्या खुल खुलशीच्या रोडने.
हा, तुळशी खाली जाते. तुळशी नाही, इकडे इथे खाली.
हां हां हां.
हां,
मी ते तिकडं जाते बुतुंड्याला, खुलशी बुतुंड.
तुळशी बुतुंड एकच खाली. तिकडे गेला असा वळून ते गोहिनीवरती.
इकडे खाली पण घर आहेत का अजून?
हं?
इकडे पण घर आहेत खाली?
नाही नाही, ते पार्टीवालं होतं, ते गेलं.
जमिनी कशाला विकायच्या लोकांना?
हं?
जमिनी का विकल्या?
आम्ही नाही.
नाही ना, विकू ना विकू नका जमिनी.
हं, ते बुतुंडवाल्यांच्या, बुतुंडवाल्यांच्या, आमच्या नाहीत, आम्ही नाहीत ऐकणार.
इकडवाल्यांनी इकले, आम्ही नाही इकले.
जमिनी विकू नका म्हणलो.
हा.
कधीच विकणार नाही तर.
कशा आपल्या हक्काच्या जमिनी एवढ्या नाही का, बाहेरचे लोक येतात.
आम्ही नाही. हा, बराबर आहे.
आपलं कोणचं गाव?
मी गिसरचा आहे.
विसरते.
हो, सहज फिरत फिरत फाट्यावर म्हणलो कधी ह्या भागात आलो नाही म्हणून म्हणलो जाऊया आतमध्ये.
इकडे कसं काय आलं तू मग?
हा, असं असं.
हां चाल, येऊ का?
हा.
जवळच अजून एका घराच्या दारात एक बाबा बसलेले दिसले. कुत्रा चावतो का? हा. इथल्या प्रत्येक घराला राखणदार काही कुत्रे आहेत. माघारी परतणार तोच शेताच्या बांधावरून एका दादाने आवाज दिला. घराच्या सभोवतीने अशी भात शेती बहरली होती. हा रस्ता कुठं जातो?
हा रस्ता इथपर्यंत आलाय का हो?
एवढाच होय, पुढं नाही जात?
हा. कुठं नाही, कुठं जायचं तुम्हाला?
मी असंच फिरत फिरत आलो होतो.
होय, कुठं जायचं?
जायचं नाही कुठं,
मग
मला बघूया कुठं इकडं गाव अजून किती आहेत. गिसर
एवढंच गाव आहे. त्या इथे ह्या घरी गेलाय, हे या घरी गेलाय रोड.
हा असा फिरून का?
हा, इथून असं सांगतो त्या घरी.
किती घर आहेत गावात?
सहा घरी आहेत.
बस.
हा, मी म्हणलं कोण आले, पाणी वरून घेतलं.
हे पाणी कुठून घेतलंय? बिना मोटर असेल ना?
नाही, मोटर नाही.
हे बघा, हे पाणी जे आहे ते वरती डोंगरातून झऱ्याचं पाणी असं पायपाद्वारे इथे भात शेतीसाठी घेतलेलं आहे. घरांचं गाव कसं काय?
आमचं गाव खाली आहे डेऱ्याला, हे वाडी खेडेवाडी म्हणून, मेन गाव तिकडे आहे.
हो का? जुन्या काळातलं काय आहेत का वस्तू?
जुन्या काळातलं, जुन्या काळातली एक मूर्ती आहे तिकडं पाठीमागं आहे. ते एक असं होतं की ते इथंच आहे पाठीमागं, की बाया नाही का सती जायच्या त्या टायमाला शिवाजी महाराज त्या टायमाचे त्या मूर्ती आहेत तिथं.
हा, सतीशिळा.
हा, एक मंदिर आहे शिव शिवाजी महाराजांच्या काळातलं, वरती आहे.
कुठे? ते वरती दिसतंय डोंगरावर ते का?
हा ते. आणि बाकी मग काय, ह्याला मळे बाजून जायला लागतं.
त्याला जायचं कुठून? बापरे बापरे.
जायचं म्हणजे पायाने एक एक तासाभरात जातो माणूस.
तुमच्या इकडून का?
हा,
गाडी
गाडी इष्टी आहे ना, इष्टीने जाता येतं. दहाची एक इष्टी, सकाळची मुक्कामी सातची एक आहे.
बुतुंडे.
होतो
मग इथून चालत जायचं का त्या फाट्यापर्यंत?
फाट्यापर्यंत.
तरी पण त्रासच आहे की, किती लांब जायचं.
अडीच किलोमीटर, अडीच तीन किलोमीटर तर बसतच आहे.
हा ना.
मी तिथं गेलतो शेतामध्ये, भात जरा म्हणलं हे करावं, एवढ्यात आवाज आला गाडीचा.
हे बघा, घरं फक्त सहाच आहेत गावामध्ये. आणि मंदिर बघा, भोलेनाथ प्रसन्न. मंदिराचा नव्याने जीर्णोद्धार केलेला आहे. गर्भगृहामध्ये एक दुर्मिळ आणि प्राचीन शिवपिंडी आहे. हे बघा, हे गावामध्ये पूर्ण हे एकटे दादाच भेटलेत मला, ते मला दाखवतात. आता पुढे काही सतीशिळा वगैरे आहेत म्हणतात ते, ते आपण बघतो. कुठं पुढे आहेत का अजून पावसासाठी?
पावसासाठी.
हो, साहेब आलेत.
बागायत बघाय का?
काय बरं आहेत का?
बरं आहे.
राजगड आता प आली धरण झालं तशी वर आली.
म्हणजे तुम्ही खाली धरणात होता का?
हा, तिकडे खाली डेऱ्यात होती.
अच्छा, मग डेऱ्यात नाही तर तुम्ही वरती आला.
हा, जमीन जमीन इकडे होती आणि ती वर होती ना.
पुनर्वसन झालं का इकडं? हा, ज्यांची जमीन वरती होती तेव्हा वरती घरं बांधलीत.
हा, त्यांनी बांधली. मग धरण आल्यावर अं, जमिनी त्यांच्या गेल्या धरणात. आपल्या ताली तुली होत्या खात्रे भाताची, ती गेली धरणात.
हा, भात शेती.
मग आली त्यांनी इकडं पाडली मग खात्र त्यांनी.
मग आता आहे का सोयीचं?
हा, आहेच इथं गुराढोराला माणसाला बरं आहे माळा वापलं.
सोयीचं आहे का इथं? हा, तसं चांगलं आहे.
हं. वातावरण इकडं वर चांगलं आहे, मोकळे आहे.
मंदिर पण सहा घर एवढं मोठं भव्य मंदिर बांधलंय.
हा, आता मोठं बांधायचं हवा शंकर असन कोणी त्याचं काय बघितलं नाही.
हे बघा,
आता आम्ही वर आल्यावर मग दिसली मूर्ती, मग आम्ही केलं तिथे.
देवाची कृपा. मग तुम्हाला मूर्ती दिसली तिथं का आल्यानंतर?
हा, आल्यानंतर.
मग आधी माहिती नव्हतं?
हा, ते कुणाला माहिती काय आहे? हवा शिवाजीच्या काळात ना ठेवली असं ठेवलेली.
बापरे. म्हणजे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली ती शिवपिंडी आहे.
हा,
आणि ही लोक ज्यावेळेस वरती आली तिकडे राहायला त्यावेळेस त्यांना जाणवलं की इथे पिंडी आहे म्हणून, आणि मग त्यांनी तिची पुनर्स्थापना करून असं भव्य दिव्य मंदिर बांधले. म्हणजे त्याआधी तुम्हाला माहितीच नव्हतं.
ते आणली नव्हती माहिती काय कुणाला.
ते बघा, समोर जो डोंगर दिसतोय तो rajgad किल्ल्याचा भाग आहे, म्हणजे इकडची बाजू भाटघर धरणाची. आता ह्या भागामध्ये शिवकालीन बरेच अवशेष आहेत, म्हणजे जे असे रानावनात कुठे लोकांना पण माहिती नाहीत की अशा ठिकाणी काही अवशेष पडलेले आहेत. आता बघा, इथे एक शिळा आहे इथे बांबूमध्ये. आता ते शेवाळ जमा झाले त्याच्यावर, त्यामुळे ते काही व्यवस्थित दिसत नाही, पण बरेच अवशेष आहेत इथे. ही जरा साफ केली ना तर मी सांगू शकतोय काय ती. दादा साफ करतोय. ती बऱ्यापैकी गाडलेली आहे खाली. हा, खाल खालचे कप्पे गाडलेले ते I think चार ते पाच खणाची.
हा, लई लागलेली खाली. काय या ते काय कळालं.
ह्या विरगळी असतात, म्हणजे आपल्या भागात जे काही पूर्वीच्या काळात पराक्रम गाजवलेली लोक असतात ना, जी शहीद झालीत युद्धामध्ये किंवा एखाद्या जनावरांने जनावराच्या हल्ल्यामध्ये, मग त्या लोकांच्या आठवणीमध्ये अशा शिळा विरगळी स्मृतिशिळा बनवल्या जायच्या त्या आहेत.
हा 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 हा. हम्म, हम्म.
म्हणजे खूप मोठा वारसा आहे आपल्या भागात, पण माहिती नाही बऱ्यापैकी लोकांना. बघा, ही खूप मोठी आहे, म्हणजे वरचा तिचा आकार पाहून कळतंय ती गाडलेली आहे खाली. हे दगड आहेत ना, हे शिळांचेच आहेत.
ते काय
हम्म, हे काय
कसलं आकार आहे हो इथलं.
विशेष म्हणजे ही चारी बाजूने अशा गाडलेल्या आहेत मातीमध्ये. तुमची गावातली पोरं बिरं आली तर एकदा काढा आहे ना बाहेर.
हम्म.
हो काय बरेचसे भाग आहेत गाडलेत जमिनीमध्ये.
काय करायला लागेल त्याला काढून?
काढायच्या मंदिराच्या जवळ घेऊन जावा. मंदिराच्या शेजारी त्यांना अशा व्यवस्थित सेट करून उभ्या करा, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना कळेल ना आपल्या गावाचा इतिहास की बाबा ह्या गावाचा. आणि विशेष म्हणजे बघा ना, किल्ला किती जवळ आहे
किल्ला लय जवळ.
या भागामध्ये. आता ती शिवपिंडी जी सापडली ते बाबा म्हटले, ते आधी कुणाला माहितीच नव्हती. बाबांनी मला परत जाताना घरी यायची विनंती केली होती.
लाईट नाही आली का? मग त्याने पेज बसवला का नाही पण आता या चहा बी घ्या या.
चहा नको,
हा
या घ्या चला.
चहा नको,
हं?
चहा होऊन द्या, जेवलो का?
जेवलो का?
दिमलं पावलं या तिकडं
हात नाही जातो आता, उशीर झाला.
चहा घ्या.
चहा नको. शाळेला कुठं एवढं लांब कशाने जायचं?
वाजेघर. गाडी.
बाईकवर?
नाही, गाडी असती संस्थेकडून आहे गाडी.
मग हो का?
हम्म.
तू एकटाच आहे शाळेत?
हा.
हे एकलाच आहे त्या एकदाच घराचं पोर आहे ते बस.
कितवीला आहेस?
दहावी.
दहावीला आहे वाजेघरमध्ये.
हा.
आणि तिथून पुढं
हा. तिथून पुढं विंजरला.
विंजरला कसं काय जाणार?
Two wheeler.
जवळ आहे का ते? माझं विंजरलाच कॉलेज झालं. तिथं मध्ये एक रस्त्यात घर आहे, रस्त्याच्या खाली, तिथं कोण राहतं का?
हा.
मी गेलो तर कोणच नव्हतं.
घरात घरात नसते.
नाही का?
कुठले आहेत पाहुणं?
तिथं नका जाऊ, ती कुत्री आहे तिथं, कुत्रं चावण बिवण
जी सर.
कुठले पाहुणे आहेत?
मी का
दिसत कसं काय आलं की?
आलो बघायला बिस्किट घेऊन घ्या.
आता
बिस्किट द्यायला नाही,
मग
सहज सहज आलो. ते शाळेच्या पोरांसाठी बिस्किट आणली होती, पण इकडे शाळाच नाही ना.
होय होय होय.
चालेल, येऊ का मग?
चहा घ्या की मग.
चहा नको, उशीर होईल परत.
नको. काय त्या गॅसवर काढवायला काय चुली नाही.
हा
गॅस
या गॅसवर देतो या.
तेरा खाना
आता तेरा खानाची गरज नाहीत.
<laughs>
आमच्या गावात आहेत सात खानाची आहेत जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त. हे पहिलं आमच्या सात खानाचंच होतं.
तुमच्या किती पिढ्या झाल्या इथे?
इथं आमच्या तीन पिढ्या झाल्या की.
तीन.
हम्म.
मग या घरात किती कुटुंब आहेत?
आम्हाला काय सांगताय,
एक तर
<laughs>
आमच्या सासऱ्यांपासून आमच्या या दोनच पुढे पण आहे.
आणि आमच्या त्या वडिलाच्या वडिलापासून वर आलं
पण एवढा लांब आहे इकडं, काय असं आजारी काय आजारी वगैरे पडलं तर मग कुठं जायचं?
याला न नसरापूर.
साखर आहे, येल्ले आहे, नसरापूर आहे. येल्ल्यावर नाही कोण जात,
वेळेला लय उलट होते तुम्हाला.
हम्म.
वेल्ल्याला नाही कोण जात, साखरला नाही तर मग नसरापूर.
आहे ना तिकडे रस्ता तिथनं खराब खंडीतनं पडायला जायला.
वेल्ल्याला कोण जाते? आमच्यातलं नाही कोण वर जाते वेल्ल्याला.
कोण जातो की लावणीला काढणीला जावं लागतं.
न ते
राहायला कुठे हो?
तुम्ही पाहिले का की सर?
बघित
मी गेलतो की सर.
हा.
गेलते मी दिसायला.
आणि पूर्वी या घरांमध्ये पूर्ण गोठ्यामध्ये गुरं असायचीत, आता पूर्ण रिकामे आहेत.
हम्म.
बरं, गुरं का पाळत नाहीत आता?
गुरु
कशाला पळायचे तरी? इथं व्यापार पण नाही काय तर कशाला पळायचे गुरु?
तिथं दूध पाणी ते सोय नाही.
सांभाळायला माणसं नाहीत ना.
माणसं तरी कोण आहेत? दोन दोन प्रत्येकाच्या घरात माणसं आहेत, म्हातारी म्हातारी
ते
आता सगळी पोरं पुणे आणायला म्हणल्यावर कोण हे करतं?
तरुण मंडळी काही नाही. आता गणपतीला येतील, त्याच्यावर दिवाळीला येतील.
गणपती बसवता का तुम्ही प्रत्येक घरात?
हं. नाही, ते मागल्या घरी एक असतो
नाही, आमचा एकच असतो समजा.
आणि मंदिरात?
मंदिरात आमदार बांधले, मंदिर आमदार तयार झाले.
आणि
मला म्हणलं शेतात चालले शेतात.
म्हणलं मी रानात.
नाही, मी बिस्किट देत होतो.
आपल्या माणसांना काय द्यायचं? या आपली माणसं
नाही, त्यांचं बरोबर आहे, पण नाही घेतलं पाहिजे.
हं.
अन अनोळखी,
आपल्या माणसानं आता आपल्याला माहिती आहे का आपल्या इथं आपल्या गावचं आहे म्हणून.
हा, अनोळखी माणसाकडे नाही घ्यायचं काय.
आणि मग तर मी काय नाही विचारले.
नाव विचारायचं.
मी त्यांना विचार पहिलं विचारलं तुमचं गाव कुठं आहे, घर, तर म्हणलं इथेच आहे. म्हणलं धरा बिस्किट, तर नको बाबा तुझं बिस्किट. तर मी परत पुढं गाडी घेतली, परत विचारलं, म्हणलं त्यांनी ऐकलं नसेल म्हणून मग मी परत विचारलं की म्हणलो की बिस्किट देतोय तुम्हाला, असं खुणवलं हाताने.
नाही ऐकलं होतं बा.
नाही नाही मला तुझं बिस्किट नको. तर परत पुढे गेल्यावर मी मागणी गाडी परत इकडे घेतली, कारण की मला ह्यांच्याकडे यायचं होतं. म्हणलो आता या घाबरले असतील की ह्याला नाही म्हणते तरी माझ्या मागं गाडी घेऊन चाललाय.
त्या घरातले आमच्या सून आणि मी आम्ही जात होतो आमच्या खाटपेच्या वाडीला, अं, काहीतरी वाजेघरला काहीतरी करायला काम. आमच्या इकडे शेत आहे ना. आता तिचा नवरा जायचा दुधावर, इथून दूध भरायचा, ती बुजून ठेवा गेला खाली. तर म्हणलं तुम्ही चला तर चालत चालत. आता आमच्या डोक्यावर भाकरी. आता आम्ही चालत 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 एक टुडरवाला आला, तो होता पिपरीचा. पण तो आला तसे आम्ही फेकल्या पोळी खाली उड्या रस्त्याच्या खाली त्या रानात.
आणि का ते त्या कानाला आणि त्या बाबाला घालून मागायला आला. खुर्चीचा त्याचा मामा होता, त्या मामाला घालून आम्ही इथून तितक्या जातो ना तो टुल्लर टुल्लरवाला परत आला. अगं बाया आणि त्याने आपला बघितल्या होत्या बाया. आता काय करता येईल काय नाही, काळीच काय जाग्यावर आहे का फुटून गेलेला काळीच उमेरी घाबरायला मला डाव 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 घाम आलेला. असं वाईट काढायच्या मागे बघितलं तर मोऱ्याचं पोरगं आहे. म्हणलं आणि ते भिवू नकोस, मोऱ्याचं पोरगं आहे पिपरीची. मग त्याला विचारलं, म्हणलं बा तू कुठं जातो इथं? मला मावशी मी वाजे घरात. म्हणलं मला दोघींना वाजे घरापर्यंत नाही तर मला काही काहीच नाही. मग त्याला सांगितलं, मला एवढी बिल म्हणलं मग आता बिव नाही तर काय करतो, लगेच माघार आलाच. आम्ही पाहिलं तुला बघितलं पोळी खाली उड्या फेकल्या आणि इथून तितक्या नाही जातो तर तू माघार आलास म्हणल्यावर बिया नाही तर काही.
बरोबर.
तसंच बाहेर मना जाणवलं मी त्या गटाराखाली एकदा गेली.
पहिले आम्ही जायचो, पण आता रोड झाल्यापासून ना आता सडकने जायला बिया वाटत.
रस्ता चांगला आहे तुमचा पण.
हं.
रस्ता चांगला आहे आमचा, पण बिया वाटतं आता काय तर टुलरवाले
रा रान झाले ना.
ह्या वाडीत सहा घरांमध्ये सव्वाशे लोक.
मग सव्वाशे लोक.
जास्त माणूस आहे.
हे बघा, आता हे रिकामी घरं दिसत आहेत. अजून पाच सहा
आता आता
लई काय आता पोरं नाहीत म्हणजे.
आता पाच सहा दिवसांनी गणपती आहेत, मग ही घरं पूर्ण भरतील पुन्हा.
कमी आहे.
आणि हा एकटाच आहे हा मित्र इथे शाळेला जाणारा वाजेघरला.
सगळी नाही येत, आपले थोडी थोडी येतात.
सप्त्याचा कार्यक्रम असल्यास सगळे
मग
सप्ताह कधी असतो? शिवरात्रीला.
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 हे शंकराचं मंदिर आहे ना.
हं.
हा.
बाय तर तुला.
सप्त्याला येतात मग सगळी जमून.
बरं, येऊ का मग?
हम्म.
मला पटकन निघालं पाहिजे. परतीच्या प्रवासात जंगलातील या एकमेव घराने माझे लक्ष वेधून घेतले. या घरामध्ये या मावशी आपल्या पाच कुत्र्यांच्या सोबतीने एकट्याच राहतात. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये याच ठिकाणी.